नमस्कार, मी सिद्धांत प्रमोद घोलप, राहणार हनुमंतगाव, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. माझ्याकडं 4 गाई आणि 6 कालवडी आहेत आत्ता सध्याला. मी आता बाप कंपनीचं मालकीन खाद्य वापरतो आहे. त्याच्या आधी मी भरपूर साऱ्या ब्रँडेड कंपनीचं खाद्य वापरून बघितलं आहे, त्याच्यात न रिझल्ट भेटता आज बाप कंपनीचं मालकीन या खाद्याचा रिझल्ट मला चांगला भेटला आहे. फॅटमध्ये पण फरक पडला, SNFमध्ये पण फरक पडला आणि दुधात पण फरक पडला आहे. फॅट माझी आधी 3.3, 3.2 किंवा 3.4 याच्या पुढं माझी कधी लागली नाही आणि 8.0 7.9 SNF लागायचा. आज तोच SNF 8.2 आणि फॅट 3.8, 3.7, 3.9पर्यंत पण जाते कधी कधी. म्हणजे रिझल्ट चांगला आहे, क्वालिटी पण चांगली भेटते, त्याची काय अडचण नाही. मी त्याच्या आधी हिंदुस्थानचं वापरलं आहे, सोन्याचं वापरलं आहे, बाप कंप आपले याचं टाटाचं वापरलं आहे, परत हिरेटेजचं वापरलं आहे. म्हणजे भरपूर साऱ्या ब्रँडेड कंपन्या वापरून बघितल्या आहेत, पण मला कधी असा रिझल्ट भेटला नाही की बाप कंपनीने चांगला रिझल्ट दिला आहे. बाप कंपनीचं मालकींचं खाद्य आहे, चांगलं आहे, मस्त आहे, काय अडचण नाही.